नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि ते येण्याचं प्रमुख कारण की भरपूरशा ठिकाणी आता प्लॉट लागवड करून साठ, सत्तर, अस्सी, नव्वद दिवस झालेले, काहीला दोन महिने, कोणाला अडीच महिने, कोणाला तीन महिने. इथून पुढे कंद बनवण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि भरपूरशा ठिकाणी निमोटेडचाही प्रॉब्लेम आता सक्रिय झालेला आहे. भरपूरसे शेतकरी जे महागड्या कंपन्यांचे मॉलिक्यूल सोडत राहतात की ते सोडलं की नव्वद दिवस निमोटेड येत नाही. पण सुरुवातीच्या काळात जर कधी आपण बघितलं कुठल्याही प्लॉटला, आता या प्लॉटला आणखी निमोटेड गेलेलं नाही आहे. आपण जर कधी बघितलं तर प्लॉट आणखी सशक्त आणि चालू आहे. सुरुवातीच्या सत्तर, ऐंशी, नव्वद दिवसात निमोटेड सक्रिय राहत नाही, पण प्रिव्हेंटिव्हमध्ये जर कधी तुम्ही घेत राहिला तर त्याचा फायदा होतो. मागच्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांना आम्ही सांगितलं होतं, ज्या शेतकऱ्यांना सायकल ब्रेक केली नव्हती त्या शेतकऱ्यांचे शेवटपर्यंत प्लॉट जे ते टिकून राहिले होते. निमोटेड जर का तुम्ही शेवटपर्यंत दिलं तर ते प्लॉट टिकून राहतात. तिथं गाठी जरी असल्या थोड्याफार, कारण की एवढ्या मोठ्या क्षेत्रावरती आपण जर कधी बघितलं तर याचं प्लांट पॉप्युलेशन सगळीकडे असतं आणि पूर्ण क्षेत्रावरती आपण पूर्ण क्षेत्र जर कधी पकडलं तर पूर्ण क्षेत्रावरती पांढऱ्यामुळे असतात आणि जे सूत्रकर्मी असतात कुठं ना कुठं थोडीफार अंडी दिली तर दोन चार टक्के जर कधी असला निमोटेड तर हरकत नाही आहे तुमच्याला, पण प्लॉट सक्रिय पाहिजे, प्लॉट थांबला नाही पाहिजे. भरपूरशा शेतकऱ्यांचे एक दीड दोन दोन महिना प्लॉट जागेवर थांबतात आणि त्या ठिकाणी त्यांचं उत्पन्न जास्तीचं घटतं, कारण की सूत्रकर्मी जर कधी मुळ्यामध्ये जास्तीची अंडी दिली तर आपटेप थांबून जातो आणि तुम्ही जमिनीमध्ये जे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर दिलेले किंवा ड्रिपमधनं देता किंवा फवारणी घेता त्याचा काहीही त्याचं पॉवर इम्पॅक्ट होत नाही, म्हणजे त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसून येत नाही. कारण की जर कधी आपण ड्रिप नाही दिलं तर ते मुळे अन्नद्रव्य आपटेपच होत नाही, फक्त ते तिथपर्यंत जातं, त्या मुळ्यांच्या कक्षामध्ये ते पडून राहतं. पण ज्यावेळेस तुमचा निमोटेड तिथं निष्क्रिय होतो आणि प्लॉट चालू राहतो त्यावेळेस तुमचा जो खर्च केलेला आहे तो फायद्याचा होतो. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही प्रत्येक वेळेस सांगत राहिलेलो आहे की दर पंचवीस दिवसाला तुम्हाला कुठल्याही चांगल्या कंपनीचं निमोटीसाईड तुम्ही देऊ शकता. मागच्या वर्षी आमचे असे काही शेतकरी टेलॉस तर भरपूरशा शेतकऱ्यांनी सोडलं आणि त्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत लावून धरलं त्यांचं उत्पन्नही जबरदस्त झाले. भरपूरसे असे शेतकरी की ज्यांनी टेलॉसचे शेवटपासून पंचवीस तार पंचवीस पंचवीस दिवसाला ज्यांनी ज्यांनी सायकल केली होती त्यांना बेस्ट रिझल्ट आले. टेलॉस म्हणून टेलॉस नाही असं नाही की टेलॉसच सोडा, तुम्हाला ज्या याचे रिझल्ट चांगले आलेले ते तुम्ही देऊ शकता. कारण की पण देताना पंचवीस दिवसालाच तुम्हाला सायकल करायची आणि ह्युमिक ॲसिड जे आहे तुम्हाला दर दहा ते पंधरा दिवसाला, सॉरी पंधरा दिवसाला तुम्ही दोन किलो ह्युमिक ॲसिड जर कधी दिलं, पांढऱ्यामुळेची संख्या जर कधी चांगली राहिली तुमच्या प्लॉटला तर नक्कीच तुमचं तिथं उत्पन्न वाढतं. भरपूरशा ठिकाणी आता बॅक्टेरियल करप्याचा प्रॉब्लेम येतोय आणि लिप ब्लास्ट, त्याच्याबरोबर लिप ब्लास्ट येतोय. बॅक्टेरियल करपा झाल्यानंतर लिप ब्लास्ट होतोय, म्हणजे मोठा जो असं लिप फाटतं इथं ते ते इथं फाटताना आपल्याला दिसतंय. तर अशात तुम्ही इम्प्रेशनची फवारणी घेऊ शकतात. इंडोफिलचं जे इम्प्रेशन येतं पंचवीस ग्रॅम इम्प्रेशन घ्यायचं आहे, त्यासोबतच तुम्हाला सिजेंटा कंपनीचं कवच घ्यायचं आहे. कवच तुम्हाला प्रति लिटरसाठी दोन ग्रॅम घ्यायचं आहे, म्हणजे वीस लिटर पंपासाठी कवच चाळीस ग्रॅम आणि इम्प्रेशन पंचवीस ग्रॅमना तुम्हाला फवारणीसाठी घ्यायचं आहे. दोन्ही बुरशीनाशक आहे आणि त्याचे रिझल्ट जे आहे ते अतिशय सुंदर येतात. आळीनाशक तुम्ही त्याच्यात कुठलंही घेऊ शकता. तुम्हाला जर कधी जास्तीच्या प्रमाणात आळी असेल तर ॲम्प्ली घेऊ घेऊ शकता, डेलिगेट घेऊ शकता, नाहीतर तुम्हाला जर कधी जेनेरिक कोराजेनही भेटलं तर तेही तुम्ही घेऊ शकता, ते कमी पैशामध्ये तुम्हाला तिथं जातं. आणि काही काही ठिकाणी जर कधी आळाई कमी असेल आणि इथून पुढं थोडं मच्छर जाणवतं, सप्टेंबर सुरुवात झाली की थोडं मच्छर जाणवतं, तर तुम्ही त्याच्यामध्ये कराटे घेऊ शकता किंवा त्याच्यानंतर तुम्हाला ते नसेल भेटत तर बायोस्टॉटचं स्टॉप घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला अल्फामेथ्रिन जे येतं त्याच्यामुळे जे मच्छर राहतं ते क्लीन होतं आणि पानावरती जे डाग पडतात ते डाग तिथं पडत नाही. शेतकरी मित्रांनो, भरपूरसे शेतकरी आता असं विचारताय की आम्ही काल एक व्हिडिओ बनवला होता की एक नुसतं महाराजा सोडल्यामुळे रिझल्ट आले का, तर कुठल्याही एका मॉलिक्यूल सोडल्याने रिझल्ट येत नाही, तुम्हाला सातत्य त्याच्यासाठी ठेवावं लागतं. अद्रक पीक म्हणजे हायली न्यूट्रिशन राहतं, तुम्हाला त्याचं शेड्यूल तुम्हाला एक बनवावं लागेल. ज्या शेतकऱ्यांना प्लॉटला डेव्हलपमेंट करायचे असते त्यांचं शेड्यूल ठरलेलं असतं, पण काही शेतकरी फक्त महिन्यातून एकदा ड्रिचिंग किंवा पंधरा दिवसातून एकदा ड्रिचिंग देतात, ते प्लॉट एक्स्ट्राऑर्डिनरी राहत नाही. असं म्हणत नाही की आम्ही माझं माझं समजा ठीक आहे, मी माझ्या फायद्यासाठी सांगत असेल की तुमच्या ड्रिचिंग वाढेल, पण ज्या शेतकरी कंटिन्युअसली शेड्यूल फॉलो करतात त्यांचं उत्पन्नही निघतं. ठीक आहे की मागच्या वर्षी जरा भाव कमी भेटले, पण भाव आपल्या हातात नाही, पण उत्पन्न आपल्या हातात आहे. तुम्हाला जर कधी अचानक भाव वाढले आणि तुमचं उत्पन्न जर कधी कमी असेल तर तुम्हाला तिथं तुमचं नुकसानच आहे. म्हणून तुम्हाला ॲव्हरेज जर कधी तीन साडेतीन चार हजाराचाही भाव भेटला आणि एकरी दीडशे जरी उत्पन्न काढत तुम्ही चार साडेचार लाख बनतात आणि किती एक्स्ट्राऑर्डिनरी खर्च केला तर सत्तर ऐंशी हजाराच्या वरती तुमचा खर्चात नाही, एक लाख रुपये तुमचा हार्डली खर्च होतो. तर तुम्हाला जर कधी योग्य नियोजन ठेवलं तर तुमचं उत्पन्न वाढेल, जर का तुम्ही नियोजनच तुमचं कमजोर असेल तर उत्पन्न तुमचं तिथं घटेल. आणि भरपूरशा ठिकाणी शेतकरी मित्र आणखी एक हे करताय की पोटॅशची डेफिशियन्सी आल्यानंतर फवारणीतून जास्तीचा हे करताय, त्याच्यावरती आपण एक शॉर्ट बनवला होता. शेवटच्या ज्या ह्या असतात समजा हे जे टोक आहे, हे टोक जे करपून जातं तुमचं, तर त्याला ते फवारणी करत राहतात, पण तिथं पोटॅशची डेफिशियन्सी तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं पोटॅश ड्रिपमध्ये देऊ शकता. त्यातल्या त्यात जर कधी लिक्विड आणि ऑक्साईड फॉर्ममधलं पोटॅश भेटलं तर एकरी दोन लिटर द्यायचं आहे, त्यासोबत युरिया द्यायचा आहे. भरपूर शेतकऱ्यांनी प्रश्न केला होता की युरिया दिल्यानंतर प्लॉट लागेल का, पण शेतकरी मित्रांनो मागील पाच सहा वर्षापासून आपण प्रत्येक वेळेस युरिया हा पिकांना देतो. साधूंमधून अद्रक पिकाला तुम्ही जर कधी पाच किलो नायट्रोजन दिलं, पोटॅशमध्ये कधी दिलं तर एक कत्ताही त्याचे साईड इफेक्ट होत नाही, आणखी रिझल्ट दिसून येतात. कारण की पोटॅश ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस त्याचा पी एच थोडासा हाय राहतो, नायट्रोजन त्याच्यामुळे दिल्यामुळे पाण्याचा जो पी एच आहे तो समतोल राहतो आणि तुम्हाला नायट्रोजनची डेफिशियन्सी तिथं दूर होते आणि प्लॉटला रिझल्ट दोन्ही मिक्स म्हणून जबरदस्त येतात. म्हणजे तुम्ही जर कधी ग्रेड बघितला तर सेहेचाळीस झिरो पन्नास असा एक ग्रेड तिथं तयार होतो आणि त्याचे रिझल्टही जबरदस्त येतात. भरपूरशा शेतकऱ्यांना आता निमोटेड साईड सोडलेलं नसेल आणि त्यांचे प्लॉट कधी कधी हाईट वाढून थोडं असं वाटतं की कमजोर होतोय, कारण की ह्या असे टोकदार जो पण असतो, हे जे सशक्तपणाचे जे लक्षण आहे, हे जे काटा मारताय असे ते प्लॉटने राहत जागेवरती थांबून जातात आणि निमोटेड जास्तीचा सक्रिय होतो. तर त्या ठिकाणी तुम्ही निमोटेडची काळजी घेणं गरजेचं आहे. बेसल डोसचे जर कधी सांगायचं झालं तर भरपूरशा शेतकऱ्यांचे आता दोन किंवा तीन डोस कंप्लीट झालेले, म्हणजे एक तुमचा बेसल डोस, त्यानंतर कॉम्प्लेक्स फर्टिलायझरचे एक ते दोन डोस होतात.
भरपूर शेतकरी विचारत असतात की आपण डोस किती केले पाहिजेत, तर काही शेतकरी चार, कोणी पाच, कोणी तीन किंवा कोणी दोन्ही डोस त्यामध्ये करते. कॉम्प्लेक्स फर्टिलायझर तुम्ही देताना फक्त दोन तीन बॅगच्यावर द्यायचं नाही आहे. आणि कॉम्प्लेक्स फर्टिलायझर दिल्यानंतर तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला पाणी त्या तिथं दिलं गेलं पाहिजे, कारण की भरपूरशा ठिकाणी उघडी पाय पावसाळा आता असं जर कधी वातावरण असेल तर हरकत नाही, पण काही ठिकाणी काय होतं एकदम उघडी भेटल्यानंतर तुम्ही कॉम्प्लेक्स फर्टिलायझर टाकून देता आणि टेम्परेचर खूप जास्तीचं राहतं, तर मग अशा वेळेस हीट बसून तुम्हाला तिथेही मुळ्या डॅमेज होतात आणि तिथेही कंदकूज होण्याचा प्रॉब्लेम असतो. तर तुम्ही खत टाकल्यानंतर असं नियोजन ठेवायचं की खत टाकल्यानंतर एक वीस पंचवीस मिनिटं किंवा एक घंटा तुमची ड्रीपद्वारे चालायला पाहिजेत आणि ते जे आपण फर्टिलायझर दिलेले आहे ते तिथं थोडासा त्याचा जमीन जी आहे ते थंडी होऊन तिथं तुमचं रिॲक्शन जे आहे ते कमी येतं आणि सल्फेट अँड क्लोराईडचे मात्रा जे आहे तिथं एकदम न लागतं, थोडं थोडं रिलीज होऊन ते तिथं लागतं आणि उलटी त्याची जी भाप येते ते पानाला जे अडचण येते टेम्परेचरमुळे तेही तिथं येत नाही. आणखी भरपूरशा शेतकऱ्यांना एक प्रश्न होता की आपण पाणी देताना किती पाणी दिलं गेलं पाहिजे, तर आपण फक्त बेडच्या खाली पाणी येणार नाही, लीच आउट होणार नाही याची काळजी घ्या. अद्रकीला कधीही जास्तीचं पाणी होत नाही. तुम्ही जर कधी बघितलं तर जेवढा जास्तीचं पाणी लावून धरतं त्यावेळेस आणखी प्लॉट उठून देतं. आपण जर कधी बघितलं आता सर्वदूर कधी बघितलं कुठेही तर प्लॉट एक सारखा दिसतोय, जिथला जित ज्या जेवढा जास्त पाऊस पडेल तेवढे आणखी रिझल्ट त्याला तिथं जास्तीचे येतात. त्यामुळे पाणी फक्त लीच आउट होणार नाही आणि जास्तीचंही द्यायला गेलं नाही पाहिजे, कारण काही काही ठिकाणी जमीन जी आहे ते जास्त काळ मातीच्या राहतात, तिथं जर कधी पाच ते पाणी जास्त आलं तर तुमचा जो आहे तो पिवळापणा राहतो. पिवळापणासाठी आपण भरपूर शेतकऱ्यांची शिफारस करतो की फेरस दिलं गेलं पाहिजे, पण इथून पुढे कंद बनवण्यासाठी तुम्हाला मिक्स मॅक्रोन्यूट्रन ही देणं गरजेचं आहे. मिक्स मॅक्रोन्यूट्रन तुम्ही रानडे कंपनीचं एफ आर व्ही पाच लिटर घेऊ शकता किंवा मिलांज पाच किलो घेऊ शकता किंवा मिंगल दोन किलो घेऊ शकता किंवा आणखी कुठल्या तुम्हाला चांगलं मिक्स मॅक्रोन्यूट्रन भेटत असेल तेही तुम्ही इथं देऊ शकता. पण बाकी का याला जे आपण दोन किलो दोन लिटर असं देतो असं द्यायचं नाही, याला पाच लिटरच द्यायचं आहे. त्याचे रिझल्ट तुम्हाला त्यावेळेस दिसतात. त्याच्या दुय्यम अन्नद्रव्याचा फायदा असा होतो की जमिनीत आपण जे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर दिलेले आहे त्याचाही अपटेक तिथं मोठ्या प्रमाणात होतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर काही समस्या असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवू. आणि जे खोडवा बाजार भाव आहे, भरपूर शेतकरी विचारत होते खोडव्याचे बाजार भाव काय चालू आहे आणि अचानक भाव पडण्याचं कारण काय. तर शेतकरी मित्रांनो, बाजार अचानक पडण्याचं काम मध्यस्थी उघडी भेटली होती आणि भरपूरशा ठिकाणी सौदे झाले होते आणि व्यापाऱ्यांकडे लेबर कमी असल्यामुळे सौदे काढायला थोडा टाइम होतोय, त्यामुळे पस्तीस पासून चाळीस रुपयापर्यंत आजचे बाजार भाव आहे. आणि पुन्हा एकदा जर कधी पाणी लावून धरला तर थोडेफार बाजार सुधरू शकतात आणि भरपूरशा ठिकाणी जागा नाही राहत, त्यामुळे प्लॉट जास्तीचे या आठ दिवसामध्ये सौदे झाल्यामुळे भाव पडलेले आहे. आणखी बँगलोर चालू झालेलं नाही. सकाळीच बँगलोरचे आमचे काही डीलर त्यांच्यासोबत बोलणं झालं होतं. आणखी तिथला माल आपण पहिले सांगितलं होतं की ऑक्टोबर एंडपर्यंत माल चालू होत नाही, आला बी तर कवळा माल आहे तो मार्केटमध्ये जास्त दिवस टिकणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.